नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अजूनपर्यंत टॅब संदर्भात कोणती इन्फॉर्मेशन आलेली नाही, तर नेमकं काय करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकी लिस्ट कधी पब्लिश होणार आहे आणि ती पब्लिश होणार नसेल तर नेमकं काय करावं लागणार आहे तर याची माहिती मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक, एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि जिथून आपण फॉर्म भरलेला होता तर त्या लिंकला मी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसत आहे. Application for J E E, NEET, M S T C E T batch दोन हजार सव्वीस ट्रेनिंग. आणि या, या अंतर्गत या ठिकाणी एक मेसेज बघा, माननीय संचालक मंडळ महाज्योती नागपूर यांनी मान्यता दिलेल्या उद्दिष्टानुसार विद्यार्थी संख्या प्राप्त अर्जापैकी दहावीच्या गुणानुक्रमे विद्यार्थ्यांना टॅब वितरण करण्यात येईल. रजिस्ट्रेशन डेट एक्सटेंडेड टिल दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, दहा ऑगस्ट आता कालच दहा ऑगस्ट होऊन गेलेले आहे आणि आज अकरा ऑगस्ट आहे. फक्त एकच लक्षात घ्या की आज रविवार असल्यामुळे कोणतंही अपडेट या वेबसाईटवर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, परंतु आता दोन तीन महिने झालेले आहे आणि ही प्रोसेस तातडीने होणे गरजेचं आहे. आणि अनेक विद्यार्थी कॉन्टॅक्ट करत आहे किंवा कॉमेंट्समध्ये टाकत पण आहे की आमचे एवढे एवढे पर्सेंटेज आहे, परंतु आम्हाला अजून किती दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर गव्हर्नमेंटने याची तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे आणि या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर टॅब उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून हे विद्यार्थी आपले जेईई, नीट आणि एम एस सी ई टी ची तयारी चांगल्या प्रकारे करू शकतील. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून तर काही अपडेट आलेलं नाही आणि आता बघूया आपण, जर अपडेट आलेलं नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, कारण यासाठी आपल्याला काहीतरी कॉन्टॅक्ट करावं लागेल किंवा ऍक्शन घ्यावं लागेल. तर बघूया आपण, कारण मला जे मेसेज आलेले आहेत किंवा व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये अगदी शहाण्णव पॉईंट शहाण्णव नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट असलेल्या मुलांनी सुद्धा या योजनेसाठी अप्लाय केलेला आहे आणि निश्चितच अशा विद्यार्थ्यांना ते मिळणारच आहे, परंतु अजून किती दिवस लावणार आहे तर हे थोडं अवघड आहे समजण्यास. त्यामुळे आपलं या वेबसाईट पूर्णपणे रोजच लक्ष आहे. आणि यासाठी मित्रांनो आता काय करायचंय, उद्या आपल्या सगळ्यांना जे जे ह्या व्हिडिओ बघत आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यांना असं वाटतंय की आपल्याला टॅब मिळायला हवा, तर या ठिकाणी जर आपण या वेबसाईटच्या जर खाली आलो, बघा या ठिकाणी ट्रॅक करून खाली आल्यानंतर या ठिकाणी राईट साईडला आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे आणि ईमेल दिसत आहे. तर मित्रांनो, ज्यांना ईमेल करणं शक्य होत असेल तर त्यांनी ईमेल करा आणि त्या ईमेलमध्ये, अ, इन्फॉर्मेशन टाका की बुवा मी अप्लाय केलेला आहे, माझे पर्सेंटेज एवढे, हे नाव आहे आणि लिस्ट कधी पब्लिश होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो कॉन्टॅक्ट करणे सोपं आहे आणि या ठिकाणी दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. बघा या ठिकाणी झिरो एकाहत्तर बावीस सत्याऐंशी झिरो एकशे वीस आणि झिरो एकाहत्तर बावीस सत्याऐंशी झिरो एकशे एकवीस हे दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. तर यांना कॉन्टॅक्ट करा. यांचे फोन ज्या वेळेस वाजतील त्याच वेळेस ते लवकरात लवकर ऍक्शन घेतील, कारण त्यांना हे माहिती नाही की ओव्हर महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी या यादीच्या टॅब मिळण्याच्या यादीच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि अजून कोणतंही अपडेट या वेबसाईटवर आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ज्याला शक्य होईल हा व्हिडिओ जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तो शेअर करा, अनेक विद्यार्थ्यांना शेअर करा आणि कॉन्टॅक्ट करायला सांगा या नंबरवर, जेणेकरून काय होईल की लवकरात लवकर हे जे ऑफिस आहे महाज्योतीचं ते तात्काळ याची दखल घेईल आणि जी काही लिस्ट आहे टॅबची ती पब्लिश करेल आणि आपल्याला टॅब मिळून जाईल. तर मित्रांनो ही मोहीम राबवल्याशिवाय आपल्याला एक शक्य होणार नाही, कारण बराच वेळ आज निघून गेलेला आहे आणि अनेक ठिकाणी सत्र सुरू झालेले आहे, क्लासेस सुरू झालेले आहे, मात्र आमच्या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत हे टॅब मिळालेलं नाही आणि महाज्योतीवाले फक्त डेट एक्सटेंड करत राहिले आहे आणि दोन तीन महिन्यापासून फक्त फॉर्म भरून घेणे एवढंच काम सुरू आहे. परंतु दहा तारखेनंतर रात्री त्यांनी लिस्ट पब्लिश करणं अपेक्षित होतं किंवा अकराला पब्लिश करायला पाहिजे होती, परंतु होऊ शकते आज रविवार असल्यामुळे आपण आता उद्याची वाट बघूया. परंतु उद्या मात्र मित्रांनो या फोनवर फोन करा आणि अनेक फोन आणि अनेक जणांकडून या ऑफिसला फोन जायला हवे, जेणेकरून ते तात्काळ विद्यार्थ्यांसाठी लिस्ट पब्लिश करतील आणि आपल्याला टॅब उपलब्ध करून देतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ही मोहीम राबवायची आहे उद्यापासून, तर सगळ्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अजून या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल तर आपण आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओ टाकणारच आहे. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपला आवाज हा ओव्हर महाराष्ट्रातील जनतेपर्यंत, त्या अधिकाऱ्यापर्यंत आणि सामाजिक न्याय मंत्र्यापर्यंत जायला हवा. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.